शिवसेना जिल्हाप्रमुख गंगाधर बडूरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. शिवसेना पक्षाचे नांदेड उत्तर जिल्हाप्रमुख गंगाधर बडूरे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, पत्रकारांना अपघात विमा, त्याचबरोबर अनेकांनी रक्तदान केलं. तसेच पत्रकारांना अपघाती विमा देण्यात आला. असेच उपक्रम सातत्याने राबवण्याचा संकल्प यावेळी गंगाधर बडूरे यांनी व्यक्त केला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गंगाधर बडूरे यांना विविध सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. गंगाधर बडूरे हे शिवसेना पक्षाच्या वाढीसाठी आणि शिवसेनेसाठी मागील अनेक वर्षापासून काम करतात. शिवसेना पक्षाचे कार्यकर्ता संघटन वाढवेल व एकनाथ शिंदे यांनी केलेले काम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीच कार्य करत असेल, यासाठी सदैव ते कार्यरत असतात. गंगाधर बडूरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा उत्तर नांदेडचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी शुभेच्छा दिल्या.
आज आमचे धडाडीचे जिल्हा प्रमुख व आमचे मार्गदर्शक व आमचे आधारस्तंभ गंगाधरजी बडूरे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. सर्वप्रथम मी त्यांना शिवसेना युवासेना नांदेड जिल्ह्यातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज आमच्या साहेबांचा वाढदिवस. साहेब म्हणजे नेहमी आम्हाला सहकार्य करणारे, गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवणारे आणि आमच्या अर्ध्या रात्री सुखासुखात फोन उचलणारे आमचे साहेब आहेत.
आज वाढदिवसानिमित्त काय काय कार्यक्रम उपक्रम राबवण्यात आले आहेत?
आज वाढदिवसानिमित्त सर्वात सर्वात प्रथम सकाळी आठ वाजता स्वामी समर्थ मंदिरामध्ये आरती झाली व नऊ वाजता हनुमानगड येथे आरती झाली व सुमन बालगरे येथे अनाथ मुलींना अन्नदान व वस्त्र वाटप करण्यात आले आणि शालेय साहित्य व नांदेड जिल्ह्यामध्ये पाच ते दहा शाखेचं उद्घाटन साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. आणि आता रक्तदान शिबिर चालू आहे आणि डोळ्याचं शिबिर ते पण सुरू होणार आहे थोड्या वेळामध्ये.
रक्तदान वगैरे
आतापर्यंत एक तीस ते चाळीस झालेले आहेत. होईल संध्याकाळपर्यंत शंभर दीडशे. आता दमादमा लोक येत आहेत.
साहेबांचं या ठिकाणी नांदेड शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी फलक लागले, अं, शुभेच्छाचा वर्षाव होत आहे. त्या निमित्तानं सर्व पदाधिकारी आपण म्हणून काय सांगताल साहेबांचं?
नांदेड उत्तरची सीट येणे.
आम्ही नांदेड उत्तरची जे सीट आलेली आहे, साहेबांचं कामच तेवढं होतं की साहेबाचे फरक तर लागणारच. आणखीन फार काही कमी होते, कारण की साहेबांचा वाढदिवस आहे ते कोणाला माहित नव्हता. कारण की साहेब एवढा मोठा वाढदिवस हे साजरा करत नाही, हे आम्ही कार्यकर्त्यांनी जबरदस्ती करून साहेबाला वाढदिवस करण्याचा आग्रह केलेला आहे. आणि एवढंच सांगतो की साहेब आम्हाला सध्या आशीर्वाद आमच्यावर ठेवा.
अं, नांदेड त्या दिवसानंतर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागत आहेत, त्या अनुषंगाने साहेबांची काय भूमिका असणार?
साहेबांचं काम बघून मला असं वाटते की नांदेड उत्तरचाच महापौर राहील आणि नांदेड उत्तरा सगळ्यात जास्त सीट राहील राहतील.
आपले जिल्हा प्रमुख गंगाधरजी बडोरे साहेब यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त आज बरेचसे कार्यक्रम ह्या नांदेड नगरीमध्ये राबवण्यात आलेले आहेत आणि आपल्या नांदेड उत्तरमध्ये आमदार बालाजीराव कल्याणकर साहेबांना निवडून आणण्यामध्ये त्यांचा खांदे खांदी असा एक आधार राहिलेला आहे आणि आमदार साहेबांना निवडून आणण्यामध्ये जिल्हा प्रमुख गंगाधरजी बडुरे साहेब यांचा खूप मोलाचा वाटा राहिलेला आहे आणि त्या मोलाच्या वाट्याला आज पूर्ण नांदेड जे आहे ते भगवमय झालेलं आहे आणि ही फक्त देणगी जी आहे ते फक्त जिल्हा प्रमुखामुळे झालेलं आहे. आणि जिल्हा प्रमुखांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त ब्लड कॅम्प, त्याच्यानंतर डोळ्याची तपासणी शिबिर, त्याच्यानंतर काही वसतिगृहांमध्ये अन्न वाटण्याचा वाटपाचा कार्यक्रम सुद्धा नियोजित केलेला गेलेला आहे. आणि एवढंच नाही तर शिवसेनेचे काही शाखेचे उद्घाटन सुद्धा नांदेडमध्ये बऱ्याच ठिकाणी करण्यात आलेले आहे. आणि भविष्यासाठी सुद्धा आम्ही गंगाधररावजी बडुरे साहेबांना शुभेच्छा देऊ, कारण येणाऱ्या काही काळामध्ये महानगरपालिकेचे इलेक्शन जवळ आलेले आहेत आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्यांनी पुन्हा एकदा काही जास्त प्रमाणामध्ये नगरसेवक निवडून आणून महापौर किंवा उपमहापौर हे पद जे शिवसेनेकडूनच नियोजित करतील, हे पण शुभेच्छा आम्ही त्यांना या व्हिडिओ.
आज नांदेड उत्तरच्या लोकप्रिय आमदार श्री बालाजीरावजी कल्याणकर साहेब यांचे खंदे समर्थक, शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते म्हणून ज्यांनी मागच्या तीस पस्तीस वर्षापासून या जिल्ह्यामध्ये काम केलं, विविध पक्षा विविध पदांवर काम केलं, उपजिल्हा प्रमुख म्हणून काम केलं. एक वेळेस त्यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली होती आणि आज गंगाधररावजी बडुरे मामा हे जिल्हा प्रमुख म्हणून नांदेड जिल्ह्यामध्ये काम करतात. अतिशय उत्कृष्ट काम त्यांचं आहे, नियोजनबद्ध काम आहे. कुठल्याही प्रकारचा गोंधळ गडबड न करता शांततेने, संयमाने आणि शिस्तीच्या मार्गाने सर्वांना सामावून घेतात. अतिशय मनमिळाऊ, सर्वांना सोबत घेऊन काम करणारा असा जिल्हा प्रमुख आम्हाला लाभलेला आहे. आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त शहरामध्ये स्वामी समर्थ मंदिर, हनुमान मंदिर या ठिकाणी आरतीचा कार्यक्रम झाला, रक्तदान शिबिर, पत्रकारांचा विमा अशा विविध प्रकारचे कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेले.